Hello everyone, welcome and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान, खुश, मजेत असाल. तर आत्ता आहे, आज आहे मंडे आणि आत्ता मॉर्निंगचे वाजलेले आहे 10:30 आणि रोजच्यापेक्षा आज क्लिअरिटी खूप छान वाटते ना, कारण मी याचा ग्लास जो आहे तो चेंज केलेला आहे. तो पहिलेचा खूप खराब झालेला, 2 इयर्सपासून मी यूज करत होती, खूपच खराब झाला होता. सो मी काल चेंज केला. सिरियसली क्लिअरिटी आता खूप छान दिसते. तर आत्ता 10:30 वाजले, आपण चाललेलो आहे मटेरियल देण्यासाठी. आपल्याला 2 पार्टीला मटेरियल द्यायचं आहे. तर आता आपण खाली जाऊया गोडाऊनमध्ये आणि गाडीमध्येच मटेरियल आहे ॲक्च्युली, आणि आज आपली गाडी पण येणार आहे मटेरियलची, सो ते पण मटेरियल अनलोड करायचं आहे. तर चला आता खाली जाऊयात. Lights off. चावी घेतली आहे, चला बंद करूया. आल्यावर मला जरा क्लिनिंग पण करावं लागणार आहे. तर आत्ता आपण आलेलो आहे घरी आणि आत्ता आपण घेऊन आलो इकडे ही मिसळसाठी सेव, मटकी आणि पाव. तर आता आपण मिसळ बनवूया पहिले. फ्रेंड्स, इथे आपली झणझणीत मिसळ जी आहे ती रेडी होते, उकळी येते आणि मस्त तरी येणार आहे. हिला मी झाल्यावर दाखवते. आणि इथे आहे राईस ठेवला आहे मी कढईत थोडासा अजयपुरता, कारण तो मटकीची भाजी म्हणजे मिसळ आणि भात खाणार आहे आणि मी मिसळ पाव. खिडकीचा आवाज आला. मस्त मिसळ प्लेटिंग करू. थोडी भावनगरी गाठी आम्ही याच्यात टाकते, थोडी पापडी माझ्याकडे ती पण टाक. कांदा टाकूया, लिंबू पिळूया, मिक्स केलं आहे, बघू आता. यम्मी, मस्त आली. तुम्ही दोघं वाटच बघत होते का आम्ही खाली कधी येतोय?
आम्ही खालीच खेळत सायकल.
हो. खराब करेल.
सगळं खराब झालं होता.
चिखल चिखल.
तेव्हा सायकल चालवताना बोलायचं.
हो का, सगळं खराब केलं. चल मग जायचं का वरती गाडो मी? चलो चला वरती ये. कोण येत आहे माझ्यासोबत?
मी.
अरे नको रे.
नाही, एवढे सगळे नका येऊ.
कागद कुठे गेला इथला?
तू कोण?
आज आपलं इथे मटेरियल आलेलं आहे. हे असं पॅक झालं आहे आता गोडाऊन. ठीक आहे, चला आता आपण मटेरियल काढूया. मग असे ठेवलेलं. एक काम कर बरं, 5 मिनिट ती खाली काकाची इथली कात्री ती आण बरं. हळू हं.
वरची नाही भेटत आहे. अरे, काय गरम होतं ना इथे.
ते झाडावर तिथं आहे बसायला.
कशाला?
काय माहित.
मैंने देखो ना, अभी भेजी वो सिंगल. नहीं, अभी व्हाट्सएप की ना. हाँ, वही वाली एक दे दो ना. ये लो. चल, चांगला आहे का तो? तर आपण आता येवलेचा चहा पितोय. संध्याकाळचे वाजलेत 6:30. मटेरियल मटेरियल देऊन आलोय आणि त्यानंतर चहा मी घरी पिलेला, पण आता परत तलब झाली पाहिजे म्हणून.
समोर पण झालं होतं ना.
काय झालेलं?
समोर पण झालं ना.
समोर नवीन झालंय का?
आता हे झाल्यावर आपण उद्याची गाडी लोड करून ठेवूयात. ओके, लाईट लागली. कुठे जायचंय आता आपल्याला?
आपल्याला पहिले स्ट्रेटिंग.
स्ट्रेटनिंग. आम्ही मटेरियल वगैरे देऊन आलो. उई, पाल. उई, शूट, कुठून आली ती? इथे ना गोडाऊनमध्ये जेव्हा पण पाल येते ना, मला इतकी भीती वाटते. एक तर वरती इतकी अडचण करून ठेवलेली आहे ना, त्याच्यात जर ती आली तर मला माल काढायला लय त्रास होणार आहे. असो, तर आत्ता आम्ही गेलेलो मटेरियल द्यायला, ते देऊन झालं. त्याच्यानंतर मग आम्ही ना चहा पिला, घरी पिलेला पण परत प्यायचा तलब झालेली, मग चहा प्यायला गेलेलो. आता आले तर मला भाजी घ्यायला जायचं, तर हे लोक बोलतात ह्यांना पार्लरमध्ये जायचं केस कट करायला. आता याचे केस कुठून कट करायचे, याचे नाही करायचे. हा आम्हाला जस्ट ब्लॉग पकडण्यासाठी येणार आहे, म्हणजे कॅमेरा, आणि हिचे करायचे. हो ना किंजल?
हा.
चल मग जाऊया. हं? चला, बाय करा काकाला.
बाय.
अरे काकाला ब्लॉग चालू राहणार आहे. बाय. जाऊन बसला तर गाडी कोण चालव सर?
काकी, काकी, मला चालवायचे.
हो हो, हा, सरका लवकर सरका.
मी कधी चालवले का काकी सोबत? काकी.
नाही, त्याने नाही चालवली कधी अशी गाडी. लगेच चालवता नाही येत. हा ठीक आहे, पुढे बस.
ये.
खूप हट्ट करता. भाजी घेऊन झाली आहे. आता किंजलचा हेअर कट. ओके. हां.
शॉर्ट झाली का?
नाही, ठीक आहे तेवढी.
छान वाटतंय.
सकाळी सकाळी गडबड होते ना शाळेची, त्याच्यापेक्षा ते बरं बेल्ट लावला की. कुठे शाळेत Angel तू?
काहीतरी तिथे असेल, मराठी शाळा आहे.
काय माहिती, सेमी ना वाटतं. स्टेप कटचे किती घेता तुम्ही?
स्टेप 300.
अच्छा.
बेल्ट लावायचा, हेअर बेल्ट छान वाटते.
इकडे मिररमध्ये बघ.
असं थोडं.
किती दिले?
300.
150?
300.
ठीक आहे. चांगले नाही दिसत आहे. चांगले दिसत, डोरा दिसते ते.
एकदम परफेक्ट वाटतो गाईज.
डोरा दिसते ते, डोरा.
तुम्ही बोलले ना डोरा.